साहेब, काय कोल्हे की आढळराव?
आढळराव आढळराव.
का बरं आढळराव पाटील का?
काय आता पहिल्यापासून आम्हाला लाईक नाही.
का पण आढळराव पाटील का? म्हणजे आता पक्षामुळं की माणूस म्हणून किंवा काय तुमचं काय वैयक्तिक काम?
माणूस म्हणून माणूस म्हणून माणूस म्हणून.
माणूस म्हणून.
हां,
आता काही लोक इथं सांगतात कोल्हे आमच्यासाठी भांडले, कांदे.
त्या प्रत्येकाचा वैयक्तिक मत आहे, आहे का नाही?
वैयक्तिक मत आहे. पण आढळराव पाटील म्हणजे आता तुमच्याकडे काय काम केलंय किंवा काय? आता काही म्हणतात आढळराव पाटीलने आम्हाला भरपूर निधी दिलाय, कसं काय?
निधी बिधी आता काय नाही, पण ते काय काम भरपूर आहे त्यांची.
आढळराव पाटलांची म्हणजे आढळराव पाटील येतील असं वाटतं?
हां, भरपूर आहे. असा अंदाज आहे, गेस मी
अंदाज आहे.
अंदाज आहे.
आता तुम्ही कोणासोबत
हा, सध्या आढळराव समोर.
सध्या?
हां, तर पहिले बी होतं काय.
नंतर नाही नाही तुम्ही आता म्हणले सध्या मी आढळराव सोबत, मग नंतर?
नंतर नाही, पहिल्यापासून आहे.
म्हणजे अजून इलेक्शन तर लांबच आहे, बदल नाही ना व्हायचा?
No no change at all at all.
No change. Kolhe Adhalrao कसं वाटतंय?
शरद पवार.
हो, शरद पवार पण इथं कोल्हे लढतायत, आढळराव पाटील, मग शरद पवारांचा पाठिंबा तर कोल्हेंना आहे.
हा, त्यांच्या पार्टीचे त्यांना.
म्हणजे शरद पवार दगड दिला तरी तुम्ही त्याचं सोनं करणार?
बस बस बस. शरद पवारनी दगड उभा केला तरी त्याला मतदान.
कारण का असं कारण?
कारण ते आम्ही निष्ठावंत आहे त्यांचे.
शरद पवारांचे निष्ठावंत आहे. कशा संदर्भात, काय शेतकऱ्यांच्या दृष्टीने किंवा काय?
नाही, पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून.
पहिल्यापासून शरद पवारच, पक्ष म्हणून नाही, माणूस म्हणून.
बस. नाही.
साहेब, आता लोकसभा पुढे येते, नेमकी कोण कोणाचं पाठजड वाटतंय तुमच्या आळ्या गावात, कसं काय वाटतं?
आळेगावात तर आळेगावात तर शिवसेनेचं पारडं जड आहे.
कोणाची शिवसेना नक्की, कोणत्या द चिन्ह?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे शिवसेना.
उद्धव ठाकरेंचे आम्ही पहिल्यापासून, बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून एकोणीसशे नव्वद सालापासून आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करीत आलो आणि आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे.
आता उद्धव ठाकरे, शरद पवार गट हे सर्व इकडं काँग्रेस असेल, हे सर्व इकडं लढतायत, अमोल कोल्हेंना पाठिंबा देत आहे, मग तुम्ही अमोल कोल्हेंना पाठिंबा देणार का?
हां. हो, देणारच ना, मित्रपक्ष आहे आम्हाला.
म्हणजे आता आढळराव पाटील कसं काय वाटतं तुम्हाला?
आढळराव पाटील
याआधी ते ठाकरे गटातच होतं ना?
होते तेव्हा आम्ही त्यांचं काम केलं ना, पण त्यांनी आमची काही कामं नाही केली ना.
बरोबर. आम्ही तुमचं काम केलं पण तुम्ही आमचं काम नाही केलं.
आमच्याकडे आले नाही, गेले नाही. हां, आमच्याकडे काही कामच नाही त्यांची.
का आढळराव पाटील का नको?
का नको म्हणजे काय, ते इकडे कधी येतीच नाही.
म्हणजे आळेगावात कधी आलीच नाही.
एक टाकी दिली दहा लाखाची, त्याच्यानंतर या पंधरा वर्षात फक्त आळ्याला तेवढंच काम केलं त्यांनी.
आता खासदारांनी काय दिलं अमोल कोल्हेंनी?
कोणत्या अमोल कोल्हेंची भरपूर रोडची कामं चालू आहेत. स्मशानभूमीला त्यांनी फरशा बसवल्यात, पेवर ब्लॉक चा आळ्यामध्ये चारही स्मशानभूमीला त्यांनी प्युअर ब्लॉक बसवलेत, दोन तीन रोड केलेले आहेत.
बायपास.
आता माजी खास माजी खासदार किंवा हे बाकीचे काही लोक असं बोलतात का खासदार कुठं आपल्या इकडं दिसत नाही, फिरताना दिसत नाही, ते नुसतं दिल्लीत करून चालत नाही.
बायपास मेन म्हणजे हां नाही, अमोल कोल्हे ऐकून घ्या, अमोल कोल्हे हे कोणत्याही कामाला उद्घाटनाला येती नाही. ते तिकडं दिल्लीत काम करतात, परंतु त्यांची निधी आळ्यामध्ये भरपूर पडलेला आहे. आळ्यात म्हणजे आमच्या भागात सगळीकडेच पडलेला आहे आता.
म्हणजे ते दाखवत नाही पण करून दाखवतात का, असं म्हणायचे का?
हा, ते उद्घाटन करून फोटो काढून पेपरला दाखवायचं काम नाही करते.
हम्म, हम्म.
त्यांनी प्रत्यक्षात कामं केल्यात. ते म्हणजे कामाचं ते जरी दिलेलं असले तरी कामं इकडं त्यांची कोण
आता तुमचं आळे आळे या गावात बरंचसं राजकारण, राजकीय पक्ष, वेगवेगळे गट तट सर्वच गोष्टी आळे गावात, मला वाटतं तालुक्यात या भागात पूर्व पट्ट्यात आपलंच अ, आळे गाव असेल की सर्वात जास्त राजकीय व्यक्ती वेगवेगळ्या पक्षाचे असतील, मोठमोठे दिग्गज या ठिकाणावरून होऊन गेलेत.
हो,
कसं काय वातावरण वाटतं आळेगावाचं?
आळेगावात आमचं उद्धव ठाकरे गटाचं प्राबल्य आहे आणि आम्ही हां आणि आम्ही अमोल कोल्हे मित्रपक्ष असल्यामुळं आम्ही सगळे अमोल कोल्हेंनाच मतदान करणार.
म्हणजे अमोल कोल्हे का? अ, खासदार अमोल कोल्हे का
नाही, चांगलं आज संसदरत्न तीन वेळा भेटणं
नाही? नाही मग आढळराव पाटील का नाही? आढळराव पाटील आता राष्ट्रवादीत आले, तुमचं गाव तर राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायत देखील राष्ट्रवादी ताब्यात आहे.
नाही. हो, राष्ट्रवादीचे आहे. हो, नाही नाही, ग्रामपंचायत नाही, आमचा सरपंच फक्त पुढारी आहेत आमचे, दो एक दोन पुढारी.
म्हणजे सरपंच सुद्धा राष्ट्रवादीचे. नाही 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 सरपंच झाले, उपसरपंच झाले, त्यांच्याच विचाराची सर्व बॉडी राष्ट्रवादीच्या ह्याच्यात आहे.
हो, नाही नाही, असे नाही काय.
जनता सगळी.
म्हणजे जनता वेगळी पद्धतीने वागते का?
हा, जनता वेगळी आहे आणि सरपंच वेगळे आहेत.
आता जर समजा निवडणूक पुण्यात आली तर ते येणारच ना प्रचाराच्या टायमिंगला.
हा, पण तरी तुम्हाला सांगतो ना, मी गेल्या मी गेले वीस वर्ष आहे ना मतदान म्हणून काउंटिंग करतोय. गेल्या वेळेस मी शिवसेनेचा एकटा प्रतिनिधी होतो गावात, शिवसेनेला उमेदवार नव्हता मतदानात, तरी पण शिवसेनेचंच मतदान जास्त झालेलं आहे आळ्यामध्ये काउंटिंगमध्ये.
आता शिवसेना साहेब, पहिली शिवसेना म्हणजे एकनिष्ठता होती साहेब, शिवसेना तोडली गेली, नंतर उद्धव ठाकरे गट झाला, मग एकनाथ शिंदे गट झाला, त्याच्यात पुन्हा चिन्ह इकडं आलं, धनुष्यबाण इकडं आलं, मग आता
हो, तरी आम्ही उद्धव ठाकरे गटातच आहे, तरी आम्ही उद्धव ठाकरे गटातच आहे, आम्ही त्यांचंच काम करणार.
म्हणजे एकनिष्ठता दाखवत आहे.
आणि आम्ही आज आतापर्यंत
काय अमोल कोल्हे येथील कशा किती फरकाने निवडून येतील असं कसं वाटतं?
भरपूर फरकाने, कमीत कमी तीन चार लाखाच्या फरकाने निवडून.
तीन चार लाखाच्या फरकाने.
कामं केलेली त्यांनी, त्यांनी बायपासचं काम, रेल्वेचं काम केलेलं आहे, त्यामुळं त्यांना प्राधान्य दिलंच पाहिजे. कांद्याच्या प्रश्नावर त्यांनी विचार मांडलेला आहे.
म्हणजे कांद्याचे प्रश्न तुमच्या संदर्भात एकदा आळेफाट्याला आंदोलन केलं ते बोलताय,
स हा नाही नाही, इथंच नाही, त्यांनी संसदेत मांडले ना कांद्याच्या प्रश्नावर.
त्याच्यानंतर कांद्याचे बाजारभाव देखील वाढले होते थोडेसे.
हो, वाढले होते, पण परत निर्यात बंदीनं या त्यांचं काय चाललंय.
आढळराव पाटलांनी पंधरा वर्ष पण काम केले तुमचं, बऱ्याचशा गोष्टी, निधी काय अडीअडचणी असेल, बऱ्याचशा गोष्टी केल्यात ना.
हो, नाही, आमच्या इकडे थोड्याफार प्रमाणात होते ना आम्ही तर.
तेव्हा तुम्ही आढळराव पाटलांसोबतच होते ना?
आम्ही शि- शिवसेनेतच होतो, आजही शिवसेनेत आहे, फक्त आता उद्धव ठाकरे.
मला असं वाटतं तुम्ही अं, त्यांनी पक्ष प्रवेश केलाय असं त्याच्यातून नाराज वाटताय का काय?
नाही नाही
आतापर्यंत आढळराव पाटलांशी काम केलं, आता तुमची एकनिष्ठता अमोल कोल्हेंकडे ठ- ठरते ठाकरे गटाकडे.
नाही नाही उद्धव ठाकरेंचा गट आता मित्रपक्ष आहे, आम्हाला ते ते अमोल कोल्हेंचंच काम करावं लागेल.
आपा कसं काय राजकीय वातावरण तुमच्या आळेगावात कसं काय पेटतंय उठतंय सगळं, सर्वच राजकीय पक्षांमध्ये आपण दिसतायत, नेमकी कुठे आहेत?
नाही नाही, एकदम छान वातावरण आहे. असं काय पेटलेलं किंवा काय धुपलेलं असं काय विषय नाही आहे. आम्ही पहिल्यापासून उद्धव साहेबांबरोबर आहे, बाळासाहेबांपासून. अगदी ज्या वेळेला बाळासाहेब म्हणजे गेले, ज्या वेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला आम्ही इथनं शिवाजी पार्कला त्यांच्या आधी अंत्यविधी सुद् अंत्यविधीसाठी सुद्धा हजर होतो. अगदी जवळून आम्ही त्या ठिकाणी होतो. त्याच्यामुळं आम्ही आजही उद्धव साहेबांबरोबर आहे.
म्हणजे आता समोर आढळराव पाटील आहेत, अ, खासदार अमोल कोल्हे आहेत. आता अ, ठाकरे गटाचा तर इकडं पाठिंबा आहे अमोल कोल्हेंना, मग आता तुम्ही अमोल कोल्हेचं काम करणार की आढळराव पाटलांचं काम?
अमोल कोल्हे, कारण आमची महाविकास आघाडी आहे.
तुतारी वाजवायची.
म्हणजे तुतारीच्या चिन्हामागं तुम्ही पळणार?
हो, शंभर टक्के.
कसं काय कल आळेगावाच्या आता जडणघडणीत सर्वच राजकीय पक्ष वेगवेगळे आहेत, काय अजित पवार, आता अ, तुमचे उपसरपंच देखील पक्ष प्रवेश केलाय, कसं काय वाटतं तुमच्या आळेगावात?
नाही, आता तो ज्या ज्याचा त्याचा प्रश्न आला शेवटी. शेवटी आता जे तुम्हाला सांगतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जे काय राजकीय वातावरण ढवळून निघतंय, त्याच्यामुळं आळे काय अपवाद असं काय त्याला मानायचं कारण नाही.
आता ते बाबा काय बोलले की इथं सर्वच लोक काय करतात, कॉन्ट्रॅक्टर हे ते बांधील असतात, त्याच्यामुळे एकमेकाची कामं करतात, कामं भेटतात, याच्यासाठी असं काही होतं का? याचा काय परिणाम मोठा या इलेक्शनवर जाणवतो?
नाही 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 सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे? सर्वसामान्य जनतेला आजही बघा तुम्ही, आज माझ्यासारखा शेतकरी एवढं बारा चौदा वर्ष कांदे लावतोय. आजही बघा गेल्या सहा महिन्यामध्ये परिस्थिती बघा, सहा महिन्यामध्ये दोन ते तीन वेळा निर्यातबंदी चालू, निर्यातबंदी बंद, निर्यातबंदी चालू, निर्यातबंदी बंद. हे काय प्रकार आहे?
आता हे भाजप सरकार काय शेतकऱ्याच्या दृष्टीने विचार करा पाच वर्षात केला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं बरंच येतं.
करायला पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्यांनी अन्नधान्य जर पिकवलं नाही तर तुम्ही कोण खाणार? तुम्ही काय खायला देणार?
आता बारामती विधानसभा, शिरूर लोकसभा एकदम रेसमध्ये दिसते. शिरूर लोकसभेत दोन उमेदवार आढळराव पाटील, अमोल कोल्हे चांगल्या अ, एक रेसमध्ये आहेत, जनता देखील त्यांच्या मागे रेसमध्ये आहेत. कसं पारडं वाटतंय, समांतर राहील का वेगळं काय निर्णय?
नाही नाही, पारडं म्हणण्यापेक्षा आज शिवाजी दादा एक पंधरा पंधरा वर्ष ज्या वेळेला खासदार होते, आम्ही जीव तोडून आम्ही त्यांचं काम केलेलंच आहे. रात्रंदिवस आम्ही गेल्या टर्मला सुद्धा शिवाजी दादांचंच काम केलेलं आहे. पण ही गोष्ट सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही गोष्ट मान्य नाही.
दादा उद्धव साहेबां उद्धव साहेबांबरोबर होते, बाळासाहेबांबरोबर होते, पंधरा वर्ष खासदार झाले दादा. तदनंतर दादांनी आता
म्हणजे ज्यांनी तुम्हाला दिलं तिथे एकनिष्ठता दाखवायला पाहिजे होती.
हा तदनंतर दादा वेळ आली साहेबांवरती तर त्यावेळेला ते शिंदे साहेबांबरोबर गेले, पण ठीक आहे तिथं प तिथं गेले, पण तदनंतर आता परत ते इकडे गेले, मग ही गोष्ट मान्य नाही.
म्हणजे जे शिवसैनिक अजित पवारांच्या याच्यात हयात घालवली क्रॉसिंगमध्ये, तर आता त्यांना त्यांचं मनमिलन करावं लागेल का?
हो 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 असंच दिसतंय सगळे एकंदरीत.
हा कुठं त्रास होऊ शकतो का? जनता वेगळी करू शकते का?
हो शंभर टक्के शंभर टक्के.
याचा जे आता शिंदे गटातून देखील अजित पवार गटात गेलेत, त्याचा फटका बसेल?
हा तर शेवटी जनता जनार्दन आहे, शेवटी जनतेच्या मनात काय आहे शेवटी
काही जनता देखील अशी बोलली जाते, कॅमेरासमोर बोलले जातात की हे अपक्ष राहिले असते तरी चाललं असतं, परंतु अजित पवार गटात नको, असं का?
बरोबर आहे ना. काही लोकांचा सूर तो पण होता की बाबा आपण स्वतः म म अपक्ष जरी तिकीट नसतं मिळालं, अपक्ष उभे राहिलो असतं तरी चाललं असतं, असं काही लोकांचं म्हणणं आहे, आजही बी आहे.
आता अमोल कोल्हे आहे तिथंच आहेत, शरद पवारांना साथ द्यायची त्यांनी ठरवलं. आता महाराष्ट्रात देखील त्यांच्याकडं सर्व धुरा सांभाळतात. आता निलेश लंकेने देखील आता मगाशीच राजीनामा दिलाय, ते देखील शरद पवार गटाका पुन्हा वळालेले दिसतात. याकडे कसं आहे, कमिंग सून का तुमच्या गटाचा काय फायदा किंवा काय?
नाही नाही अहो पवार साहेब म्हणजे एक तर धूर्त एकदम म्हणजे ना मुरब्बी ज्याला म्हणतो ना आपण, मुरब्बी राजकारणी, तर ते साहेबांना शेवटी एवढं वय असताना सुद्धा ते हे करतायत. पण आमचं कसं आहे, आम्ही आम्ही उद्धव साहेब ठाकरेंबरोबर आहे, महाविकास आघाडी आघाडी असल्यामुळं आम्हाला तिथं काम करणंच आहे असं.
मग आता आळेगावाचा कल महाविकास आघाडीकडे,
हो
कसं काम करणार पुढं? कार्यकर्त्यांना जुळवा जुळव कशी आता?
नाही होणार ना, कार्यकर्ते बघा हाडाचा जो शिवसैनिक आहे तर तो वेळ आल्यानंतर तो ऑटोमॅटिक तो जागा होतो. त्या पद्धतीने जे जे काय नियोजन असेल वाजलं का नाचायला सुरुवात होतो.
म्हणजे वाजलं का नाचायला सुरुवात होती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.